नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण जात आहोत आपल्या कोकणामध्ये सिंधुदुर्ग किल्ल्याकडे. अचानकच आमचा प्लॅन झाला सिंधुदुर्ग किल्ल्याकडे जाण्याचा. सकाळ सकाळी अशा धुक्यामध्ये कोकणात प्रवेश केला. सगळीकडेच धुके पडलेले होते, त्यामुळे समोरचा रोडच दिसत नव्हता. मला तर खूप भीती वाटत होती. तसे तसेच वाट काढत काढत आम्ही पुढे निघालो आणि कोकणामध्ये प्रवेश केला. सर्वप्रथम आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. इकडे बीचवर आल्यावर तर वातावरण, ते म्हणतात ना ते खरं आहे, माणूस कोकणात आल्यावरच आपली सगळे दुःख विसरतो, हे मी इथे आल्यावर नक्की जाणवलं. मालवणमध्ये आल्यावर आम्ही सर्वप्रथम सिंधुदुर्ग किल्ल्याकडे जाण्यासाठी मार्गस्थ झालो. त्यासाठी आपण मालवणमध्ये आल्यावर मालवण किनाऱ्यावरून बोटीने सिंधुदुर्ग किल्ल्याकडे जाता येते. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग किल्ला हा एक महत्त्वाचा पर्यटन स्थळ आहे. आपण मालवणमध्ये आल्यावर इथे सर्वप्रथम बोटीने आपण किल्ल्यावर जाऊ शकतो. सकाळ सकाळी किनाऱ्यावरील देखावा अगदी पाहण्यासारखा होता, त्यामुळे मी सकाळ सकाळी हे दृश्य माझ्या कॅमेरामध्ये टिपून ठेवले. अथांग असा पसरलेला हा समुद्र पाहून डोळ्यांचे पारणे फिटले. बीचवर अगदी शांतता, सुंदर असे वातावरण होते. इथे गर्दी जास्त नव्हती, त्यामुळं मनाला अगदी शांत वाटत होते. जिकडे पाहावे तिकडे मोठमोठी नारळाची झाडे, आंब्याची झाडे आणि आपला अथांग असा पसरलेला हा महासागर पाहून मनाला अगदी खूप सुंदर वाटले. मालवण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक सुंदर कोकणी किनारपट्टीचे शहर असून स्वच्छ समुद्रकिनारे, ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ला आणि स्वादिष्ट sea फूडसाठी प्रसिद्ध आहे, जिथे अनेक लोक पर्यटनासाठी येतात. समुद्रात असलेला हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला असून मालवणाचे मुख्य आकर्षण आहे. येथे आपल्याला बोटिंगने जावे लागते. आता आम्ही निघालो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्याकडे. किल्ल्याकडे जाण्यासाठी आपण इथे बीचवर येऊन आपल्याला किल्ल्याकडे जाण्यासाठी पासेस घ्यावे लागतात. मग ते थोडे थोडे असे एका बोटमध्ये तीस अशी माणसं घेऊन आपल्याला किल्ल्याकडे नेण्यासाठी मार्गस्थ करतात. आपण बोटिंगमध्ये जाताना आपल्याला पूर्ण अशी सेफ्टी दिली जाते. मालवण हे शांत निसर्गरम्य ठिकाण असून कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत सुट्टी घालवण्यासाठी उत्तम पर्याय आहे.
आमची खूप दिवसापासून इच्छा होती की आपल्या कोकणामध्ये मालवण या ठिकाणी जाऊन किल्ल्याला नक्की भेट द्यावी. ती इच्छा माझी आज पूर्ण झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांना शह देण्यासाठी आणि स्वराज्याच्या सागरी सीमांचे रक्षण करण्यासाठी हा किल्ला बांधला. या किल्ल्याचे बांधकाम अतिशय मजबूत असून आणि उत्कृष्ट होते. त्यामुळे अनेक हल्ल्यांना यशस्वीपणे तोंड देत हा किल्ला आजही उभा आहे. आता आम्ही बोटीने किल्ल्याकडे मार्गस्थ झालो. निळाक्षार असा हा समुद्र पाहून खूप भारी वाटत होते. बोटीतून किल्ल्याकडे जाण्याचा आनंदच वेगळा होता. मीही बोटीतून पाण्याचा आनंद घेत किल्ल्याकडे निघाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचे आद्यस्थान मालवण येथील जंजिरा म्हणजे हा सिंधुदुर्ग किल्ला होय. महाराजांकडे तीनशे बासष्ट किल्ले होते. या सर्व किल्ल्यांचा पूर्वेस विजापूर, दक्षिणेस हुबळी, पश्चिमेस अरबी समुद्र आणि उत्तरेस खानदेश, वऱ्हाड या देशापर्यंतचा विस्तार होता. भुईकोट आणि डोंगरी किल्ल्याच्या बरोबरीने सागरी मार्गांवरील शत्रूंची स्वारी परतवून लावण्यासाठी जलदुर्गाची निर्मिती महत्त्वाची आहे हे ओळखून शिवाजी महाराजांनी सागरी किल्ले निर्माण केले. चांगल्या भक्कम आणि सुरक्षित स्थळांचा शोध घेऊन समुद्रकिनाऱ्याची पाहणी झाली. आता आपण किल्ल्यावर पोहोचलो आहोत. ही बोट आपल्याला किल्ल्यापर्यंत येऊन पोहोचवते आणि आपल्याला त्यांच्या टायमिंगमध्ये किल्ला बघून परत आपल्याला आपल्या बीचवर नेऊन सोडते. आता आपण किल्ल्यात प्रवेश करत आहोत. सिंधुदुर्ग किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सदुसष्ट दरम्यान बांधलेला एक ऐतिहासिक जलदुर्ग असून तो मालवण सिंधुदुर्ग जिल्हा समुद्रकिनाऱ्यापासून अर्धा मैल अंतरावर आहे. हा किल्ला बांधण्यासाठी हिरोजी इंदुलकर यांनी तीनशे वास्तुविशारद आणि तीन तीन हजार कामगारांच्या मदतीने तीन वर्षात तो किल्ला पूर्ण केला, जो मराठा साम्राज्याच्या नौदल सामर्थ्याचे प्रतीक आहे आणि आजही भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाअंतर्गत एक सुरक्षित स्मारक आहे. किल्ल्यामध्ये आत प्रवेश करताच भरपूर अशी आपल्याला इथे स्टॉल लागलेले दिसतील. अंदाजे किल्ल्याचे क्षेत्रफळ हे अठ्ठेचाळीस एकर खडकावर आहे. तट तट सुमारे दोन मैल लांबीचा तट आहे. हा किल्ला समुद्रातील एका काळ्या खडकावर बांधला असून तो मराठा नौदलाचे महत्त्वाचे केंद्र होते. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाअंतर्गत संरक्षित स्मारक आहे. इथे पुढे आल्यावर आपल्याला शिवाजी महाराजांच्या मंदिराचे दर्शन होते. मंदिरात गेल्यावर मंदिरामध्ये गेल्यावर अजूनही शिवाजी महाराजांच्या काळातील तलवार येथे उपलब्ध आहे, ती आपल्याला पाहायला मिळते. तलवार पाहून मी तर अगदी चकित झाले. एवढ्या वर्ष अजूनही तलवार ही आहे तशी आहे. मंदिरात फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, तरीही देखील मी गपचूप असे थोडे शूट करून घेतले. पुढे आल्यावर आपल्याला ही गुप्त शिवाचे मंदिर दिसते. ह्या शिवाच्या मंदिरातच एक गुप्त असे भुयारी मार्ग आहे. अरबी समुद्राच्या निळ्याशार पाण्यात सिंधुदुर्ग किल्ला महत्त्वाच्या महाराष्ट्राच्या सागरी वारशाचे भव्य प्रतीक म्हणून उभा आहे. मालवणच्या किनाऱ्याजवळच वसलेला हा ऐतिहासिक सागरी किल्ला मराठ्यांच्या सागरी सत्तेचे अद्भुत उदाहरण आहे. पुढे आल्यावर आपल्याला ही विहीर सुद्धा पाहायला मिळते. तसेच पुढे गेल्यावर किल्ल्यावर अजूनही काही अवशेष अवशेष उपलब्ध आहेत. इथे आपल्याला अजून देखील विहिरीचे अवशेष पाहायला भेटतात. पुढे चालत गेल्यावर आपल्याला येथून महाराजांच्या किल्ल्याचे पूर्ण रूप पाहता येते. हा किल्ला अभेद्य बनवण्यासाठी विशेष तंत्रज्ञान वापरण्यात आले. प्रचंड दगडी तटबंदी उभारण्यात आली. शत्रूला सहज सापडू नयेत म्हणून प्रवेशद्वार लपवले गेले. मजबूत बुरुज बांधून किल्ल्याच्या सुरक्षेस अधिक बळकटी देण्यात आली. हा किल्ला महारा मराठ्यांचा महत्त्वाचा नौसैनिक तळ ठरला. सागरी व्यापारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि kokan किनारपट्टीचे रक्षण करण्यासाठी तो अत्यंत उपयोगी ठरला. मराठ्यांच्या सागरी सामर्थ्याचे हे भव्य प्रतीक आजही अभिमानाने उभे आहे. मला किल्ल्यावर आल्यावर एक प्रश्न पडला. त्या काळात आपल्या मावळ्यांनी एवढ्या प्रचंड अशा महासागरातून दगड, धोंडे, वाळू, सिमेंट, विटा, चुनखडी कसे आणून हा किल्ला उभा केला असेल? खरंच त्यांच्या या कार्याला माझा सलाम आहे. अठ्ठेचाळीस एकराच्या विस्तीर्ण परिसरात पसरलेल्या या किल्ल्याच्या तटबंदीची उंची तीस फूट असून जाडी बारा फूट आहे. अरब सागराच्या प्रचंड लाटांसोबतच शत्रूंच्या आक्रमणांना तोंड देण्यासाठी तटबंदी मजबूत बांधली आहे. या किल्ल्याची सर्वात अनोखी रचना म्हणजे लपलेले प्रवेशद्वार आहे. आपल्याला किल्ल्यात आल्यावर कळतच नाही की प्रवेशद्वार कुठे आहे. हेच याचे वैशिष्ट्य आहे. हे दार कुठल्या कुशलतेने बांधले आहे की शत्रूला सहजपणे ते सापडू नये हा युक्तिडाव अनेक आक्रमण आक्रमणांमध्ये मराठ्यांसाठी प्रभावी ठरला. किल्ल्यात अनेक बुरुज आहेत. हे मजबूत तोफा आणि शस्त्रांनी सज्ज होते. हे बुरुज तीनशे साठ अंश संरक्षण क्षमता देत होते, त्यामुळे शत्रू कोणत्याही दिशेने आला तरी त्याच्यावर आक्रमण करणे सोपे जात असे. समुद्राने वेढलेल्या या किल्ल्यात पाण्याच्या विहिरी उपलब्ध आहेत. या विहिरींमुळे किल्ल्यातील सैनिकांना आणि रहिवाशांना पिण्याचे पाणी सहज उपलब्ध होते. त्यामुळे लांबलेल्या वेढ्यांमध्येही त्यांना कोणतीही अडचण येत नसे. किल्ल्याचे धार्मिक महत्त्वही मोठे आहे. येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे दुर्मिळ मंदिर आहे. तसेच हनुमान, भवानी आणि महादेव यांचीही मंदिरे या किल्ल्यात आहेत. ही मंदिरे केवळ पूजेचे स्थान नसून किल्ल्याचा बचाव करणाऱ्या सैनिकांच्या आत्मविश्वास बळ देणारी ठिकाणे होती. आजही किल्ला आपल्या ऐतिहासिक वैभवाने पर्यटकांना भुरळ घालतो. मराठ्यांच्या कर्तृत्वाचा हा भव्य साक्षीदार अभिमानाने उभा आहे. तुम्हीही किल्ल्याला नक्की भेट द्या. बाय बाय मंडळी, आता आपण निघालो आहोत आपल्या बीचकडे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हीही नक्कीही या किल्ल्याला भेट द्या.
महाराजांचा पुतळा, गणेश मंदिर पण आहे.
तुम्हालाही हा किल्ला पाहून खूप सुंदर वाटेल. Bye bye.